पुरंदरचे अंजीर हे भारतातील सर्वोत्तम अंजिरापैकी एक मानले जाते. त्याची गोडसर चव, आकर्षक रंग आणि पोषक मूल्ये यामुळे 2016मध्ये GI टॅग मिळाला. पण तुम्हाला माहीत आहे का, या अंजिराचा पुरंदरपर्यंतचा प्रवास नेमका कुठून आणि कसा झाला, त्यामागचा इतिहास नेमका काय आहे? आणि हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहत आहात आमचे यूट्यूब चॅनल changbhal. महाराष्ट्रात सर्वप्रथम अंजीर आले ते सन 1300च्या दशकात, जेव्हा दिल्लीचा सुलतान मोहम्मद बिन तुगलक याने आपली सत्ता दौलताबाद येथे हलवली, तेव्हा त्याच्याबरोबर अनेक लोक आले. त्यापैकी काहींना मध्य आशियातील फळांची चांगलीच आवड होती. त्यामुळे त्यांनी तेथील स्थानिक शेतकऱ्यांसोबत अंजीर, स्ट्रॉबेरी आणि द्राक्षांची लागवड सुरू केली. त्यानंतर पेशवे बाजीराव बुंदेलखंड मोहिमेवरून परतत असताना सासवडला अंजीर घेऊन आले. बुंदेलखंडातील अंजीर त्यांना चांगलेच आवडले आणि त्याच्या चवीने प्रभावित होऊन देवगड येथे मोठ्या प्रमाणावर अंजिराची लागवड सुरू केली. 1900च्या शतकात सुरुवातीला महाराष्ट्रात विशेषतः पुरंदर तालुक्यात दिवे गावात अंजीर लागवडीला चालना मिळाली. स्थानिक शेतकऱ्यांनी हे अंजीर इतर ठिकाणी विक्रीसाठी पाठवले आणि त्याची मागणी वाढली. 1920च्या दशकापर्यंत पुरंदरचे अंजीर महाराष्ट्राच्या कृषी अर्थव्यवस्थेचा अविभाज्य भाग बनले. अशा प्रकारे पुरंदर भागात अंजिराची लागवड हळूहळू वाढत गेली. 1904 पासून पुरंदर तालुक्यात दिवे गावातील शेतकऱ्यांचे अंजीर भारताच्या विविध भागासह विदेशातही विक्रीस जाऊ लागले आणि 1920च्या दशकात हे फळ महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात लोकप्रिय झाले. आज महाराष्ट्रात 2500 हेक्टर जमिनीवर अंजिराची लागवड केली जाते. त्यातील तब्बल 60% अंजीर फक्त पुरंदरमध्ये पिकवले जाते. म्हणूनच पुरंदरला अंजिराचे आगार म्हणून ओळखले जाते. आज अंजीर वेगवेगळ्या स्वरूपात खाल्ले जाते. ताजे, वाळवलेले, तसेच बर्फी, हलवा, केक आणि मफिनमध्येही अंजिराचा वापर केला जातो. तसेच अंजीर हे आरोग्यासाठी फायदेशीर आणि चवीलाही लाजवाब असते. त्यामुळे ग्राहक पुरंदरचे अंजीर खरेदी करण्यासाठी नेहमीच आग्रही असतात. पुढच्या वेळी पुरंदरला भेट द्याल तेव्हा पुरंदरचे अंजीर नक्की चाखा आणि तुम्ही ते खाल्ले असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.